गुड मॉर्निंग सर्वांना, सुप्रभात. आज आपण मराठी यूट्यूब चॅनल आरोग्य व्याख्या यामध्ये मी माझ्या घरामधील गुढीचा कसा साजरा आम्ही साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने करतो ते मी तुम्हापर्यंत पोहोचविणार आहे. तर मराठी यूट्यूब चॅनल आरोग्य व्याख्या यामध्ये आपण आरोग्य, पर्यावरण आणि संस्कृती याविषयी माहिती पाहत आहोत. तर संस्कृती या भागामधूनच मी माझ्या घरातील साध्या आणि सोप्या पद्धतीने गुढी उभारण्याचा जो कार्यक्रम असतो तो मी तुम्हापर्यंत पोहोचवत आहे. चला तर पाहूया आज माझ्या घरातील गुढीपाडवा.
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळी लवकर उठून रांगोळी काढली आणि गुढीसाठी स्वच्छ ताजी फुले यांचा हार गुंफून घरीच तयार केला. रांगोळी काढली. प्रथमदर्शनी छोटंसं दुकान आहे आणि पहिल्यांदा स्वच्छ झाडून सडा आणि रांगोळी छोट्याशा या दुकानाच्या पुढे सजवली आहे. इथून आतमध्ये जायला छोटासा रस्ता आहे. हे माझं घराचा दरवाजा. इथं दारामध्ये रांगोळीने सुशोभित करले आहे. हे माझे साधे आणि छोटेसे घर. मोठ्या श्रद्धेने घरामध्ये कृष्ण पिसारा आवडीने मी पेंट केला आहे. ही माझी साधी भोळी आई.
पुरणाच्या पोळ्यांची तयारी करत आहे. हे अंगण आहे. अंगणाच्या पाठीमागील बाजूस थोडेसे फुलझाडे लावले आहे. छोट्या कुंड्या मांडल्या आहेत. पूजेचे ताट, त्यामध्ये पूजेचे साहित्य जे गुढी उभा करण्यास आवश्यक असते. अशा पद्धतीने साधी आणि सोप्या पद्धतीने गुढीपाडव्याची सण हा मी साजरा करत असते. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.